आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, अमराठी व्यापाऱ्यांनी केलेल्या शक्ती प्रदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून आज मीरा भाईंदरमध्ये मनसे मोर्चा काढणार आहे आणि याला पोलिसांनी मात्र परवानगी नाकारली आहे. मात्र मनसे आणि महाराष्ट्र एकीकरण समितीची मोर्चा काढण्यावरती भूमिका ठाम आहे आणि या मोर्चापूर्वीच मनसे नेते अविनाश जाधव यांना मात्र पहाटे 3:30लाच पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अविनाश जाधवांना मोर्चा काढू नये यासाठी पोलिसांनी नोटीसही बजावली होती, मात्र जाधव मोर्चावर ठाम होते. मात्र अखेर 3:30ला त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. तसंच पोलिसांनी वसई आणि विरारमधल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा धरपकड सुरू केली आहे. दरम्यान सकाळी 10 वाजता मीरा भाईंदरमध्ये मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. सध्या हा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे मीरा रोड पोलीस स्थानकाबाहेर. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, ज्याप्रमाणे मोर्चा होणार यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे, अगदी संदीप देशपांडे स्वतः म्हणालेत काही झालं तरीही मोर्चा होणारच. काय सध्याचे अपडेट्स मीरा भाईंदरमधून?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर अमराठी व्यापाऱ्यांनी जो आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या विरोधात मनसेनी मोर्चाची हाक दिली. मनसेसोबत महाराष्ट्र एकीकरण समितीने देखील हाक दिली. ज्या परिसरातनं मीरा रोडच्या ओम शांती चौक परिसरातनं या मोर्चाला सुरुवात होणार आहे त्या परिसरात आपण आहोत आणि मोठा पोलीस बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे आणि मोर्चामध्ये जे सहभागी होऊ शकतात असे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडनं रात्रीपासनं धरपकड करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे.
पाठीमागे बघा, एखादी बस वगैरे तुम्हाला धडकवलं.
संदीप देशपांडे असतील, यासोबतच इतरही काही महत्त्वाचे नेते, त्यांना नोटीसी बजावण्यात आलेल्या आहेत.
आज जे अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांच्यासाठी काही सूचना आहेत.
त्यांना काही लोकांना ताब्यात घेण्यात येत आहेत. प्रमुख नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे Palghar जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव करणार होते आणि त्यांना पहाटे 3:30च्या सुमारास या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
माननीय MLA सरांनी या सूचना दिल्या खाली त्या प्रसारित करायच्या आहेत. मीरा पोलीस आयुक्तालयामध्ये जो काही आज बंदोबस्त आहे त्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने या सूचना आहेत.
तर सगळीकडे मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या वादाला ज्या ठिकाणी सुरुवात झाली हेच ते जोधपूर स्वीट सेंटर आहे.
त्या सर्व अधिकारी आणि जे पण पर्सनल अंमलदार आहेत त्यांनी लक्ष करायचं आहे.
या ठिकाणी सुरुवात झाली होती मराठी अमराठी वादाला आणि याच भागातनं मोर्चाची सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्वामध्ये करण्यात येणार आहे आणि यासाठी कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणची बिघडू नये या पोलिसांनी यासाठीचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणाहून या सूचना ऐकायच्या आहेत. मोबाईलमध्ये थोडा वेळ पाहायचं नाही. गाडीवर बसलेले अधिकारी वगैरे तिकडे उतरा गाडीवरून खाली. Mira Bhayandar पोलीस आयुक्तालयामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37 अन्वये जमावबंदी आदेश लागू करण्यात आलेले आहे.
संपूर्ण चौकाला या ठिकाणी बघतोय छावणीचं स्वरूप आलेलं आहे. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यावर मोठ्या संख्येनं पोलीस तैनात आहे.
5 किंवा 5 पेक्षा अधिक व्यक्तींनी जमाव जमवू नये, अन्यथा त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
मात्र महाराष्ट्र सैनिकांची भूमिका जितकं पोलीस बंदोबस्त आणि तुम्ही नोटीसी आणि कायदेशीर कारवाईच्या धमक्या यांना या सगळ्या संदर्भात देणार तितकं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होईल असं देखील काही वेळापूर्वी संदीप देशपांडे यांनी सांगितलं.
जमाव थांबवण्यासाठी कारवाई करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि एकीकरण समिती याची देखील अशीच भूमिका आहे की पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी पोलिसांच्या माध्यमातून ही दडपशाही केली जाते.
जो काही मोर्चा या ठिकाणी सांगितलेला होता तो मोर्चाला पोलिसांनी परवानगी रद्द केलेली आहे. कोणत्याही प्रकारे मोर्चा निघणार नाही अथवा आपण निघू देणार नाही.
पोलीस या ठिकाणी बघतोय, पोलिसांच्या माध्यमातून या घोषणा केली जाते की या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी कुणीही एकत्र जमू नये अशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत.
पोलिसांनी दिलेले जे काही आदेश आहेत त्या पोलिसांनी दिलेल्या आदेशाचं सर्वांनी पालन करायचं आहे. अशा 5 प्रकारच्या सूचना माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आहेत, त्याचं पालन सर्वांनी करायचं आहे.
आपण बघतोय पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचना आणि मोर्चाला नाकारलेली परवानगी
सर्व अधिकारी आणि
पण अक्षय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय वर्दळीचा पूर्ण हा रस्ता आहे आणि या वर्दळीच्या भागामध्ये सुद्धा आता आपण बघतोय पोलिसांनी पूर्ण नाकाबंदी केलेली दिसतीये.
या सगळ्या संदर्भात पोलीस देखील या ठिकाणी सूचना करत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. प्रज्ञा,
कसली एवढी धास्ती आहे? पोलिसांशी थोडी चर्चा करणार का की किती भीती आहे की मोठ्या प्रमाणात हा मोर्चा निघेल याची इतक्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त इथे तैनात करण्यात आलाय?
नक्की काही वेळापूर्वी पोलिसांना देखील या सगळ्या संदर्भात आम्ही बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस या सगळ्या संदर्भात सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जो आहे बंदोबस्त त्यांचा लावण्यात येत आहे आणि त्यामुळं पोलिसांकडनं याविषयी काही बोलण्यास नकार दिलेला आहे. मात्र आपण बघतोय पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण व्यूहरचना आखली जाते की हा मोर्चा होऊ नये, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी उद्भवू नये यासाठीचा हा सगळा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून केला जातो. एकीकडे पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, त्यामुळे अधिकच आक्रमक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत. दुसरीकडे आपण बघतो या ठिकाणी ड्रोन्सच्या सहाय्याने देखील संपूर्ण परिसरामध्ये नजर ठेवण्यात येणार आहे. नाकाबंदी तर करण्यातच आलेली आहे, मात्र नाकाबंदी सोबतच या सगळ्यात आपण बघतोय की पोलिसांच्या माध्यमातून ड्रोन CCTV surveillance हे देखील केला जातोय. नेमकं आता हा मोर्चा कशा पद्धतीनं या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समिती काढते आणि पोलिसांच्या माध्यमातून जर मोर्चाला जे आहे या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच संघर्षाची परिस्थिती या संपूर्ण परिसरामध्ये उद्भवू शकते. एकीकडे पोलीस विरुद्ध मोर्चाची हाक देणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते यांच्यात संघर्ष पेटणार आहे, तर दुसरीकडे अमराठी व्यापारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात देखील संघर्ष पेटणार आहे. त्यामुळं तिहेरी संघर्षाचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला आता बघायला मिळतंय. प्रज्ञा,
अगदी, पण आपण बघितलं होतं की काही अमराठी व्यापाऱ्यांनी हे स्पष्टपणे सांगितले की गैरसमज झालेला होता मराठीच्या मुद्द्यावरून, मात्र तरी सुद्धा निघत असलेला हा मोर्चा आणि तिथले जे स्थानिक व्यापारी आहेत ते व्यापारी मोठ्या प्रमाणात अर्थातच अमराठी आहेत, मराठी भाषिक नसणारे उत्तर भारतीय सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, अगदी साऊथ इंडियन सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. या सगळ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? अशा पद्धतीनं जर मोर्चा निघाला तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, अजून या सगळ्या संदर्भात पोलिसांनी जे अमराठी व्यापारी आणि अमराठी या ठिकाणचे व्यावसायिक आहेत त्यांना कायदा आणि सुव्यवस्था आणि खबरदारी म्हणून त्यांची सगळी दुकानं बंद ठेवण्याचा आदेश दिलेला आहे. आपण बघतोय हे जोधपूर स्वीट आहे, हे देखील अमराठी व्यक्तीचं आहे. दुसरीकडे आपण बघतोय की बालाजी प्युअर व्हेज हॉटेल आहे, हे देखील दक्षिण भारतीय याचे ओनर आहेत. त्यामुळं या परिसरात इतर आपण बघतोय की महाराष्ट्र स्वीट हे देखील बघितलं तर महाराष्ट्र स्वीट हे देखील एका इतर भाषिक व्यक्तीचा आहे, म्हणजे अमराठी व्यक्तीचा आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून सगळं या ठिकाणची परिसरातील दुकानं, बहुतांश दुकानं, कारण मीरा रोड हा परिसर अमराठी लोकांची मोठी वसाहत म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळं या ठिकाणची बहुतांश दुकानं बंद ठेवण्याच्या सूचना पोलिसांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवणार नाही याची खबरदारी पोलिसांनी आधीच घेतलेली आहे. त्यामुळं नेमकं आता ही दुकानं तर बंद ठेवण्यात आलेली आहे. जे मोर्चा संदर्भात या ठिकाणी आयोजक होते त्यांना देखील जमावबंदीच्या कलमाखाली नोटीसी बजावण्यात आलेल्या आहे. अविनाश जाधव जो प्रमुख चेहरा मानला जात होता या मोर्चाचा, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. असं असताना आता मोर्चा निघतो का हे बघ नाही, म्हणजे मोर्चा निघण्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मात्र तरीही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई शहराध्यक्ष, त्यासोबतच एक राज्य पातळीवरील पदाधिकारी संदीप देशपांडे यांनी हे स्पष्ट केलं की किती अडवण्याचा प्रयत्न केला तर मोर्चा हा निघणारच. त्यामुळे आता नेमकं गनिमी कावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी अवलंबतात का या ठिकाणी हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अनेक आंदोलनं जर आपण बघितली तर प्रमुख नेत्याला जरी अटक केली तरी त्यांची दुसरी फळी ही या आंदोलनात सक्रिय होते आणि त्यांच्या माध्यमातून आंदोलन यशस्वी केलं जातं. या सगळ्या संदर्भात आता नेमकं काहीतरी प्लान बी या सगळ्या नेत्यांनी करून ठेवला आहे का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे प्रज्ञा या सगळ्या संदर्भात.
अगदी सगळ्यात महत्वाचं
मात्र आपण बघतोय की पोलिसांनी या संपूर्ण फक्त याच ठिकाणी नाही प्रज्ञा, तर जे आपण बघतोय की दहिसर चेकनाका परिसरातनं म्हणजे रस्ते मार्गे महाराष्ट्र सैनिक किंवा आंदोलक येऊ शकतात, तिथे पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. रेल्वे मार्गे येऊ शकतात तर मीरा रोड भाईंदर रेल्वे स्थानकावर देखील पोलिसांकडनं बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. सगळीकडे जे जे रस्ते या परिसरामध्ये येऊ शकतात ओम शांती चौक परिसरामध्ये, त्या सगळ्या रस्त्यां परिसरामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
अगदी आपण कालच पाहिलेलं होतं की आदेश देण्यात आलेले होते सगळ्याच मनसैनिकांना आणि खास करून प्रवक्त्यांना की कशा पद्धतीनं आता ही सध्या दृश्य आपण बघतोय, ड्रोनच्या माध्यमातून पोलीस कशा पद्धतीनं निगराणी ठेवतायत, कुठूनही गनिमी कावा होऊ नये, कुठूनही आंदोलक अचानक येऊ नयेत याची पाहणी केली जाते आणि ड्रोनच्या माध्यमातून पोलिसांकरवीच ही करडी नजर ठेवली जाते. मात्र अक्षय, स्वतः राज ठाकरे म्हणाले होते की सांगितल्याशिवाय कुणीही प्रवक्त्यांनी बोलू नये, मात्र आज बोलत असताना एक मुद्दा महत्त्वाचा उपस्थित केलेला आहे देशपांडे यांनी की महाराष्ट्राचं सरकार आहे की गुजरातचं आणि व्यापाऱ्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते, मग आम्हाला का नाही, ही का दडपशाही असा त्यांचा सवाल आहे आणि म्हणूनच काही झालं तरी हा मोर्चा निघणारच या मुद्द्यावरही ते ठाम आहे. तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट अक्षय घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.